आज कार्तिक पौर्णिमा असल्यामुळे तुळशी विवाहाची तयारी चालू होती सगळीकडे. खालची आंटी पूजेला बोलवले होते म्हणून जाऊन आले. त्यानंतर इथं मी आप्पे बनवायला घेतले. आप्पेचं पीठ किती मस्त फुगलेली होतं बघा. डब्यात ठेवायचं, त्यानंतर असं फुगतं. तर इथं मला मिक्स डाळीचे आप्पे बनवायचे होते. जेवढे काय माझ्याकडे व्हेजिटेबल होते तेवढे कट करून टाकले आणि मिक्स करून घेतलं चवीपुरतं मीठ टाकून. ह्या पद्धतीने आप्पे बनवून घेतला. आजचा नाश्ता असं काही होता. त्यानंतर इथं जेवढे भाजीपाला आणलेले होते ना तेवढं मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून सुकवायला ठेवलेले आहे. असं केल्यावर आपली भाजी नंतर लवकर होते आणि रोज रोज धुवायचं टेन्शन राहत नाही. एकदाच धुवून सुकवून ठेवलं का मग घेतलं का भाजीच बनवायची असते. इथं महत्त्वाचं पार्सल आलेले होते. खूप महत्त्वाची गोष्ट ऑर्डर केलेली होती, ती म्हणजे माईक. माझा आवाज तुमच्यापर्यंत छान पोहोचावा म्हणून इथं मी माईक ऑर्डर केलेले आहे. त्यानंतर डिटॉक्स वॉटर बनवला आणि त्याचा टेस्ट बघितला, छानच होता. आणि सायंकाळच्या वेळेला कार्तिक पौर्णिमा असल्यामुळे छान असे दिवे लावून घेतले, जेवढे जमले तेवढे. आज म्हणतात देवाची दिवाळी असते म्हणून दिवे लावून घेतले आणि इथं दंडवत घातले देवाला. आणि जे मी केलेले असतं ते रियांशला करायचंच असतं, खरंच असतं, आपलं बघून लेकरं करत असतात नाही का.